अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी आज अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर ताण आलेला असताना त्यांनी पुढच्या वर्षासाठी या योजनेसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद केलेली आहे. पण त्यांनी योजनेत बहिणींना एकवीसशे कोटी मिळणार नाही असं सूचित केलेलं आहे. त्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला. पण इतर कोणत्याही महत्त्वाच्या बाबींच्या किमती वाढवल्या नसल्यामुळे तसं पाहिलं तर सामान्यांना दिलासा देणारं बजेट असंच याचं वर्णन आपल्याला करता येईल. या बजेटचे हायलाइट्स आपण जाणून घेऊया. पण तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बजेटवर आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. अजित पवारांच्या अर्थसंकल्पात खालील हायलाइट आहेत, त्यावर पटकन एक नजर टाकूया. सगळ्यात आधी काय महाग होणार ते जाणून घेऊ, कारण आपली सगळ्यांची नजर त्यावरच आहे. काय महागणार? चार चाकी सीएनजी वाहनांच्या करात एक टक्क्याने वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्याला दीडशे कोटींचा अतिरिक्त महसूल मिळेल. इलेक्ट्रिक वाहनांवर सहा टक्के दराने वाहन कर आकारणार. पण यात दिलासा देणारी बाब अशी की पूर्वी वीस लाखांपर्यंतच्या गाड्यांवर असा कर आकारला जात होता. आता तीस लाखांवरच्या गाड्यांवर सहा टक्के कर आकारला जाणार आहे. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रेन्स, कंप्रेसर्स, प्रोजेक्टर यांच्यावर साठ टक्के वाहन कर आकारला जाणार आहे. यामुळे राज्याला एकशे ऐंशी कोटींचा अतिरिक्त महसूल मिळणार. लाईट कमर्शियल व्हेकल म्हणजे हलक्या व्यावसायिक वाहनांवर साठ टक्के दराने वाहन कर लागू केला जाणार. या सगळ्या वाहन करांमधील वाढीमुळे राज्याला सातशे पासष्ट कोटींचा अतिरिक्त महसूल मिळणार आहे. एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी दस्तऐवजाचा वापर केल्यास शंभर ऐवजी पाचशे रुपये मुद्रांक शुल्क आकारणार. काय महागलं ते सांगण्यासाठी आम्ही आधी ही माहिती दिली. आता बघू राज्याच्या विकासाला चालना देण्यासाठी अजित पवारांनी काय घोषणा केल्या आहेत ते. वाढवण बंदरातून दोन हजार तीस पासून माल वाहतूक सुरू होणार. वाढवण बंदराची क्षमता जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाच्या तीन पट जास्त. गेटवे ऑफ इंडिया पासून मांडव्याला जाण्यासाठी रेडिओ क्लब इथं अत्याधुनिक जेट्टी उभारणीचं काम सुरू. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी खुले होणार. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन अधिग्रहणाचं काम प्रगतीपथावर. येत्या पाच वर्षात दोनशे सदतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचे मार्ग कार्यान्वित होणार. राज्य परिवहनाच्या सहा हजार डिझेल बसेसचं रूपांतर सीएनजी आणि एल एन जी मध्ये करणार. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार. पहिल्या टप्प्यात राज्यातील पन्नास हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार. केंद्राच्या राष्ट्रीय शेती अभियानाअंतर्गत सौर पंपाच्या दोन लाख पाचशे पंचवीस लाभार्थ्यांना दोनशे पंचावन्न कोटींचा निधी उपलब्ध करून देणार. राज्यातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून उद्योग आणि शेतीसाठी वापर.
आठ हजार तीनशे कोटींची तरतूद केली जाणार. बांबूला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी चार हजार तीनशे कोटींचा बांबू लागवड प्रकल्प म्हणून राबवला जाणार. एक तालुका एक बाजार समिती योजना राबवली जाईल. कृषी क्षेत्रातील सोळा हजार मेगावॅट विजेची मागणी हरित ऊर्जेच्या माध्यमातून पूर्ण करणार. सध्या प्रत्येक दिवशी एक हजार पंप या गतीने सौर पंपाची स्थापना करण्यात येत आहे. शहरी भागात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुढील पाच वर्षात पाच लाख घरांचं उद्दिष्ट ठेवलं गेलं आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत पाच लाख पेक्षा जास्त ग्राहकांनी सौर ऊर्जा संच स्थापन केलं. त्यांना एक हजार कोटींपेक्षा जास्त अनुदानाचा लाभ देण्यात आलेला आहे. राज्यात दोन कोटी त्रेपन्न लाख लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. क्रीडा संकुलाच्या देखभालीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान एक टक्का निधी राखीव ठेवण्यात येणार. मुघलांच्या नजरकैदेतून शिवाजी महाराजांची सुटका या संकल्पनेवर आधारित आग्रा इथं स्मारक उभारलं जाणार. उत्तर प्रदेशकडून जागा मिळवण्यात येईल. येणाऱ्या पिढ्यांना शिवचरित्राची ओळख आधुनिक पद्धतीने करून देण्यासाठी आंबेगाव इथं शिवसृष्टी उभारण्याचं काम प्रगतीपथावर आहे. राज्य सरकार आणखीन पन्नास कोटींचा निधी उपलब्ध करून देणार आहे. संगमेश्वर इथं संभाजी महाराजांनी पराक्रमाची शर्थ केली. ही स्मृती कायमस्वरूपी जपण्यासाठी संगमेश्वर इथं भव्य स्मारक उभारलं जाणार आहे. हरियाणातील पानिपत इथं भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. वाजपेयींच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबईत भव्य स्मारक उभारलं जाणार आहे. दरवर्षी तीन दिवस हा अभिजात भाषा सन्मान दिन आणि तीन ते नऊ सप्टेंबर हा सप्ताह साजरा केला जाणार आहे. हे होते बजेटचे हायलाइट्स. आता हा अर्थसंकल्प किती चांगला किती वाईट याचं विश्लेषण आम्ही वेगळ्या व्हिडिओमधून करणारच आहोत. पण त्याआधी एक सांगते, राज्याला विकास करायचा असेल तर एक दूरदृष्टी लागते आणि लक्ष निर्धारित करावं लागतं. महायुती सरकारने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत राज्याच्या अर्थव्यवस्थेला वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवण्याचं उद्दिष्ट बनवलेलं असून त्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली आहे, असं आता तरी आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला हे बजेट कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.